त्या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजितजी मोठे शेटजी, उपस्थित आपले उपनगराध्यक्ष वैभवजी जानकर, या ठिकाणी उपस्थित धनाजी, उपस्थित असणारे आपले माजी ग्रामपंचायत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माझे मित्र संदीपजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी आज चांगला कार्यक्रम केला असे सर्व या सभेचे प्रमुख नेते मंडळी, भारतीय जनता पार्टी पार्टीवर अनेक वर्षापासून प्रेम असणारं कुटुंब म्हणजे महादेव आणि त्यांचा सर्व परिवार, महादेव किशोर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर मंडळी, माता भगिनी, कुणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा. आज ही सभा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आशीर्वाद घ्यायला आलो आहे. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपण सामान्य गरीब परिवारात जन्माला आलो आणि आपण आपल्या मुलाबाळाचं शिक्षण अतिशय कष्टाने करत असतो. आपल्या घरातलं कोणीतरी शिकलं पाहिजे, आपल्या घराची पुढची पिढी, आपल्याला जी वेळ आली ती पुढच्या पिढीला आली नाही पाहिजे, या विचारातून आपण कष्टाने काम करत असतो. परंतु मागच्या कुणा कोणत्याही सरकारला आपला विचार मागच्या कोणत्याही सरकारने केला नव्हता. आपलं कमळाचं सरकार आलं आणि लाडकी बहीण योजना सुरू केली, बरोबर ना? सगळ्यांना भेटतात ना पैसे? काही लोक लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतात. हे जे कमळ चिन्ह आहे ना, त्यांचं सरकार आहे, त्यांनी ही लाडकी बहीण योजना सुरू केली. पण आता तुतारीवाले म्हणतात की आमच्या आप्पासाहेबांनी सांगितलं, तुतारीवाले म्हणतात आमचं सरकार आलं की आम्ही लाडकी बहीण योजना बंद करायची. करायची का? चालू ठेवायची ना? त्याच्यासाठी आपल्याला कमळाला मतदान करावं लागेल. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी कमळाला मतदान करावं लागेल. या सरकारने देशातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती रक्षाबंधनला ओवाळणी टाकली. तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब विसरले नाही, भाऊ बीजीला सुद्धा ओवाळणी टाकली, बरोबर ना? भाऊ बीजीला न चुकता ओवाळणी टाकली. आपला सख्खा भाऊ सुद्धा कधीतरी हात आखडता घेतो, परंतु सरकारने या ठिकाणी लाडकी बहीण म्हणून खात्यावर पैसे टाकले. आता आपल्याला काय करायचं? दीड हजाराचे अडीच हजार झाले पाहिजे, याच्यासाठी कमळाला मतदान करायचं. आता आपल्याला कमळाला मतदान करायचंय. या ठिकाणी लाडक्या बहिणींचं हे सरकार आहे आणि तुमचा लाडका भाऊ निवडणूक लढवतोय म्हणून कमळाला मतदान करायचं. आपण आमदार म्हणून, या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्या एकट्या सात नंबर वार्ड मध्ये काय काय कामं केले आपण? तर आपण कामं केले या वार्डामध्ये आपल्या बंटी लवटीचं घर ते विठ्ठल मंदिर आपल्या बळवंत गोडसे यांच्या घरापर्यंत असं गटार, अंडरग्राऊंड गटार बांधण्यासाठी आपण अठरा लाख रुपयाचा निधी दिला. यानंतर आपल्या तिरवंडी रोड ते वेताळ मंदिर हा जो रस्ता आहे, आडके वस्ती आणि हा सगळा रस्ता, या रस्त्यासाठी तीस लाख रुपयाचा आपण निधी दिला. आपल्या होलार गल्ली माऊली चौक ते या ठिकाणी होलार गल्ली आणि माऊली चौक या ठिकाणी शौचालय बांधण्यासाठी आपण चौदा लाख रुपयाचा निधी दिला. आपल्या तिरवंडी रोड आपल्या या ठिकाणी विलास काळे यांच्या घरासमोर आरसीसी पूल आपण या ठिकाणी सात नंबर प्रभागात बांधला. आपल्या होलार वस्तीमध्ये होलार समाजासाठी आपण चौदा लाख रुपयाचा सभामंडप बांधला. आपला महालक्ष्मी मंदिर हिराचंद काका नगर या ठिकाणी आपण त्या महालक्ष्मी मंदिराला चौदा लाख रुपयाचा सभामंडप दिला. आपल्या गणेश शीत यांची जी वस्ती आहे त्या वस्तीकडे जाणारा रस्ता आपण दहा लाख रुपयाचा केला. आपल्या शहरातील या ठिकाणी अंतर्गत गटार असेल, अंतर्गत या ठिकाणी सिमेंटचे रस्ते असतील, याच्यासाठी सत्तर लाख रुपयाचा आपण निधी दिला. आपल्या होलार समाजाच्या वस्तीमध्ये सभामंडप बांधण्यासाठी आपण दहा लाख रुपयाचा निधी दिला. असे अनेक कामं मागच्या पाच वर्षामध्ये आमदार झाल्यापासून आपण केलं. आमदार म्हणजे या ठिकाणी सामान्य जनतेचा सेवक असतो. आपण दादासाहेब बिरलिंगे कुठे? आपल्या दादासाहेब बिरलिंगे मला भेटायला येताना, मला गेस्ट हाऊसला माझा जनता दरबार असतो, मला भेटायला आले. मला म्हटलंय की मला माझ्या माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचं. मी म्हणलं नाही मला मतदान केलं का नाही, मी विचारलं नाही तू कुठला काय, काही विचारलं नाही. मी त्यांच्या मुलीचं ऑपरेशन केलं. असं गोरगरिबाचं काम करणारा मी माणूस आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला विनंती आहे, विरोधक काय बोलतात महादेवराव हे कधी निवड या ठिकाणी सांगायचं नसतं. आपण आपण काय काम केलं हे सांगायचं, त्यांच्याकडे बोलायला काही नाही म्हणून आपलं नाव समेत घेतात. काळजी करायचं कारण नाही. माळशिरस तालुक्याच्या जनतेला माहिती आहे हा आमदार कामाचा आहे, हा आमदार त्या ठिकाणी लबाडी करणारा नाहीये, हा आमदार त्या ठिकाणी जनतेचा आमदार आहे, जनतेचा सेवक आहे. या आमदाराला भेटायला आम्हाला पाच वर्षामध्ये कोणत्याही गावातल्या पुढाऱ्याची चिठ्ठी लागली नाही. या आमदाराला भेटायला हा आमदार आम्हाला कधी म्हणला नाही तू मतदान केलं का नाही. हा आमदार इमाने इतबारे सेवा करणारा आमदार आहे. हे माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये इथल्या जनतेला माहिती आहे. मित्रांनो, निवडणुकीचं वारं फिरलंय, निवडणुकीचं वारं फिरलंय. जनता एका बाजूला आणि पुढारी एका बाजूला अशी ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने ठरवलंय, ज्याने खोटा जातीचा दाखला काढलाय त्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला कामाला लावायचंय. या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कामाच्या माणसाला निवडून द्यायचंय. विरोधी उमेदवार म्हणतो की माझ्या मागे जात आहे पात आहे, अशा पद्धतीचं दर पाच वर्षाला या उमेदवाराचा ठरलेला धंदा आहे.
दर पाच वर्षाला ही निवडणूक आली की जात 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 करायचं आणि मोहिते पाटलाला शिव्या द्यायचं, मत मिळवायचं, हा विरोधी उमेदवाराचा धंदा आहे. परंतु या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने कोथळे कारुंडे पासून संगम पर्यंत आणि शिंदेवाडी पासून दसूर पर्यंत या माळशिरस तालुक्यातल्या साडेतीन लाख जनतेने ठरवलंय, या वेळेस कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे, कामाचा. मित्रांनो, जात पात ही लग्न जमवताना बघितली जाते, जात पात त्या ठिकाणी सोयरीक जुळवताना बघितली जाते. आमदार करताना कामाचा माणूस निवडून द्यावा लागतो, हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला पक्क कळलंय. या आमदाराला भेटताना कधी त्या ठिकाणी हा आमदार जनतेला कधी वाटलं नाही. हा आमदार आमच्यातला आहे, हा आमदार आमच्यासारख्याच घरात जन्माला आलाय, हा आमदार सामान्य जनतेचा सेवक आहे, हा दिवस रात्र जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आहे, हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे. आमदाराला त्या ठिकाणी जनता दरबारावर भेटायला जाताना कोणत्याही माय माऊलीला मी त्यांचा भाऊ वाटायचो, कोणत्याही ज्येष्ठ लोकांना त्या ठिकाणी म्हाताऱ्या माणसांना मी त्यांचा लेक वाटायचो, तरुणांना मी त्यांचा दोस्त वाटायचो, कारण मी तुमच्या सारख्याच घरात जन्माला आलेलो कार्यकर्ता. मला तुमचं दुःख माहिती आहे. माझ्या घराकडे येताना कधी कुणाला त्या ठिकाणी परक्याच्या घरात चाललोय असं कधी वाटलं नाही. तुमच्यासाठी दिवस रात्र मागच्या पाच वर्ष एक केलंय. तुमच्यासाठी त्या ठिकाणी गोरगरिबाचे ऑपरेशन केले, रात्री दोन म्हणू नका, एक म्हणू नका, तुमच्यासाठी मी लढलेलो कार्यकर्ता आहे, त्यामुळे तुमच्यासाठी मी काम केलंय. आणि आज हा कामाचा माणूस तुमच्याकडे हात जोडून मताचं दान मागायला आला. माझी तुम्हाला विनंती आहे, निवडणुका येतील जातील. मित्रांनो, माझ्या मागे माझी भारतीय जनता पार्टी आहे, मला कुठूनही आमदार खासदार करतील, परंतु तुम्हाला राम सातपुते सारखा कामाचा माणूस आमदार कधीच भेटणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, येत्या वीस तारखेला लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी कमळाला मतदान करा. येत्या वीस तारखेला गोरगरिबाचे ऑपरेशनची कामं चालू ठेवण्यासाठी कमळाला मतदान करा. येत्या वीस तारखेला ज्याने खोटा जातीचा दाखला काढून आपल्या ताटातलं हिसकून घेतलंय मागासवर्गीयाचं, त्याला त्या ठिकाणी कायमचा धडा शिकवण्यासाठी कमळाला मतदान करा, हे मी सांगायला आलो आहे. मित्रांनो, विरोधी उमेदवार म्हणतो विरोधी उमेदवार म्हणतो की माझा पस्तीस वर्षाचा संघर्ष आहे. अरे पस्तीस वर्षाचा संघर्ष एकट्याने तू केला का? या माळशिरस तालुक्यातल्या जनतेने संघर्ष केला. या ठिकाणी अनेक नावं सांगता येतील, अनेकांची नावं घेऊ शकतो. या ठिकाणी सुभाष अण्णांनी संघर्ष केला, काका मोठ्यांनी संघर्ष केला, या गावातील गोरगरीब जनतेने संघर्ष केला. घरातल्या भाकरी नेऊन शिंदेवाडी पासून दसूर पर्यंत सगळ्या गावागावात पोलिंग एजंट जायचे आणि त्या ठिकाणी आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. परंतु हा उमेदवार मित्रांनो, याला कुणाचं काही पडलं नाही, कुणाचं काही घेणं देणं नाहीये, त्याला स्वतःच घर भरायचंय. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी हात जोडून विनंती आहे, मी काम करू शकलो कारण माझ्या मनामध्ये भावना होती की गरीबाच्या घरातल्या लोकांना त्या ठिकाणी सामान्य जनतेला आधार देण्यासाठी आमदार असतो. मी मुंबई पुण्याला जाऊन राहू शकलो असतो, मी त्या ठिकाणी आरामात मुंबईला राहू शकलो असतो, पुण्याला राहू शकलो असतो, परंतु मला तुम्ही मतदान दिलंय आणि तुमच्या मताशी मी कधी बेमानी करणार नाही हा निश्चय करून मी मागच्या पाच वर्षामध्ये निवडणूक लढवली होती. मला जे तुम्ही मताचं दान दिलंय त्या मताच्या दानाशी कधीही गद्दारी करणार नाही हा विचार करून मी आमदार झालो होतो आणि त्या आमदारकीला न्याय देण्याचं काम मी मागच्या पाच वर्षामध्ये केलं. म्हणून मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करायला आलोय, येत्या वीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला तर निश्चित तुम्हाला सांगतो, माळशिरस तालुक्यातल्या एकाही युवकाला मुंबई, पुणे, बारामती कुठेही कामाला जायची गरज लागणार नाही. या तालुक्यात मी एम I D C करून दाखवेल हा मी तुम्हाला शब्द देतो. या माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला दुष्काळ आहेत, सुळेवाडी असेल, बचेरी असेल, या भागाला सगळ्या बावीस गावाला मी निश्चित पाणी आणल्याशिवाय शांत राहणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी ताकदीने मतदान करा. या तालुक्यातल्या भागाला लागलेला, या तालुक्याला लागलेला बेरोजगारीचा कलंक मी पुढच्या पाच वर्षात पुसून टाकतो. तुम्ही मला या ठिकाणी ताकदीने आशीर्वाद द्या. आज आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये पुढारी एका बाजूला आणि जनता एका बाजूला आहे, कारण जनतेला बऱ्याच दिवसानंतर कामाचा माणूस म्हणून आमदार भेटलेला आहे. जनतेची इच्छा नाही की हा माणूस गमवायची, बरोबर ना? त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, न चुकता मित्रांनो येत्या वीस तारखेला पाहुणे रवळे असतील सगळ्यांना फोन करा की आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे. ज्याला कुणाला फोन करताल त्या सगळ्यांना सांगा, कमळाला मतदान म्हणजे कामाच्या माणसाला मतदान. त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण न चुकता येत्या वीस तारखेला एक कामाचा माणूस म्हणून दोन नंबरचं बटन आहे कमळ, आणि त्या कमळा चिन्ह कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपल्या माळशिरस तालुक्याच्या उज्ज्वल भविष्याला मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.